बघा, इयत्ता चौथीमध्ये गणित विषयामध्ये मापन हा घटक आपण बघत आहोत. काल तुम्हाला आपण मापन हे प्रकरण आपण चालू केलं आणि मापन या घटकाअंतर्गत लीटर हे परिणाम परिमाण आपण बघत आहोत, बरोबर की नाही? लीटर कशा कोणकोणत्या वस्तूचं हे मोजण्यासाठी, वस्तुमान मोजण्यासाठी लीटरचा लीटर ह्या एककाचा वापर केला जातो. तर जे लिक्विड्स आहेत, ते द्रव्य जे आहेत, पदार्थ, त्यांचं मापन करण्यासाठी आपण लीटर ह्या एककाचा वापर करतो, बरोबर की नाही? तर लीटर हे, हे मोजण्यासाठी जे द्रव्य आहेत कोणकोणते आहेत बरं? दूध, पाणी, रॉकेल, डिझेल, बरोबर की नाही? ह्या वस्तूंचं मापन करण्यासाठी आपण लीटर ह्या एककाचा उपयोग करतो. आता हे तुम्हाला सगळी माप दिसत आहेत का?
हो.
ओके, हे माप किती लिटरचं आहे रे?
एक हजार मिलीलीटर.
एक लिटर. हा, व्हेरी गुड. एक हजार मिलीलिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर म्हणजे एक लिटर, बरोबर?
मिलीलीटर.
हे आहे अर्धा लिटरचं माप. अर्धा लिटर म्हणजे किती मिलीलिटर हे?
पाचशे मिलीलीटर.
पाचशे मिलीलिटर. व्हेरी गुड. हे भांड किती मिलीलिटरचं आहे?
दोनशे मिलीलीटर.
दोनशे मिलीलिटर. त्याच्यानंतर हे भांड किती मिलीलिटरचं आहे?
शंभर मिलीलीटर.
व्हेरी गुड, शंभर मिलीलिटर. आणि हे भांड किती मिलीलिटर? चला तर मुलांनो, आता मी वर्गामधल्या कोणत्याही मुलाला उभं करेन, त्याने येऊन मला जेवढ्या लिटरचं माप सांगितलं तेवढ्या लिटरचं दूध. आता ह्याच्यामध्ये आहे पाणी, पण आपण काय कन्सिडर करायचंय?
दूध.
दूध. ओके, मग ते भांड घ्यायचं. समजा मी पाव लिटर सांगितलं तर पाव लिटर म्हणजे किती मिलीलिटर? ते भांड घ्यायचं, ते दूध ह्या डब्यामध्ये मला द्यायचं. तयार आहात सगळेजण?
हो.
ओके, चला मी विराजला बोलवते. विराज ये. विराज, मला तू ह्या भांड्यामध्ये पाव लिटर दूध द्यायचंय.
दोनशे पन्नास मिलीलीटर.
व्हेरी गुड, दे बरं. हे भांड किती मिलीलिटरचं आहे?
दोनशे पन्नास.
दोनशे. दे. विराजने दोनशे आणि पन्नास मिलीलिटर दिलेले आहे, म्हणजे किती दूध दिलं हे?
दोनशे पन्नास.
पा दोनशे पन्नास मिलीलिटर म्हणजे किती लिटर? पाव लिटर. किती दिलं?
पाव.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा बरं विराजसाठी. चला मी आता जान्हवीला बोलवते. जान्हवी ये इकडे. मला आता अर्धा लिटर दूध हवंय. कोणतं भांड घेणार? किती एम एलचं आहे ते? अशी उभी राहा. हा, किती किती लिटरचं मिलीलिटरचं भांड आहे?